नमस्कार, आज आपण Shalarth पोर्टलवरती जुलै महिना आल्यामुळे जुलैची इन्क्रीमेंट कशी द्यायची या संदर्भातला हा व्हिडिओ आज पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्या क्रोम ब्राउझरवरती तुम्ही Shalarth ही वेबसाईट टाकायची आहे. Shalarth ही वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला शालार्थचे लॉग इन पेज ओपन होईल. तुमचा शाळेचा जो युजर ID आणि पासवर्ड असेल तो या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे आणि तुम्ही लॉग इन व्हायचं आहे. अशा प्रकारे लॉग इन झाल्यानंतर आपल्याला जुलै महिन्याची इन्क्रीमेंट कशा प्रकारे द्यायची यासाठी आपण या पोर्टलवरील वर्कलिस्ट या टॅबवर क्लिक करून तिथून पेरोलमधून एम्प्लॉई इन्फॉर्मेशन आणि त्यानंतर त्याच्या खाली एक रिलीज ऑफ ॲन्युअल इन्क्रीमेंट अशा प्रकारचे एक ऑप्शन येईल, त्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ज्या शिक्षकांची जुलै महिन्याची इन्क्रीमेंट द्यायची आहे त्यांचं पेज ओपन होईल. आता हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये ॲड न्यू ऑर्डर अशा प्रकारचं ऑप्शन आहे. त्या उजव्या कोपऱ्यातील ॲड न्यू ऑर्डरवरती क्लिक करून तुम्हाला ते ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला इन्क्रीमेंट सर्टिफिकेट ऑर्डर म्हणजे जे ऑफिसनं ऑर्डर नंबर दिला आहे तो ऑर्डर नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ऑर्डरची डेट टाकायची, जी शाळा आहे ते तुम्ही सिलेक्ट करा आणि 7th पे कमिशन अशा प्रकारे तुम्हाला निवडायचं आहे. आता त्याच्या खाली तुम्हाला जानेवारी आणि जुलै असे 2 महिने आहेत, तर आपण जुलै महिन्याची इन्क्रीमेंट करत असल्यामुळे जुलै महिन्याला क्लिक करून गो या बटनावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डाव्या कोपऱ्यात तुम्हाला ते दोन्ही शिक्षक आहेत ते दिसतील. त्या डाव्या कोपऱ्यातील दोन्ही शिक्षकांच्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला चेकबॉक्सला क्लिक करून हे दोन्ही शिक्षक या ठिकाणी ॲड टू लिस्ट करायचं आहे. ॲड टू लिस्ट केल्यानंतर तुम्हाला दोन्ही शिक्षकांची इन्क्रीमेंट पुढे वाढून आलेली दिसेल. आता दोन्ही शिक्षकांची इन्क्रीमेंट वाढून आलेल्या इन्क्रीमेंटला आपल्याला सेव्ह करायचं आहे. मग सेव्ह करण्यासाठी तुम्ही त्यांच्या चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे, त्यानंतर सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह म्हटल्यानंतर अशा प्रकारचा एक मेसेज येईल, annual increment has been forwarded successfully for verification. त्यानंतर ते ओके म्हणायचं आहे. ओके केल्यानंतर आपण जे भरलेलं आहे ते BO log इनला आपण ॲप्रोसाठी पाठवलेलं आहे. तर आता सदर पाठवलेल्या इन्क्रीमेंटची या ठिकाणी तुम्हाला प्रिंट म्हणायचे आहे आणि प्रिंट काढून तुम्हाला ऑफिसला द्यायचे आहे. अशा प्रकारे आपण इन्क्रीमेंट या ठिकाणी देऊ शकतो. जुलै महिन्याची इन्क्रीमेंट सगळ्यांनी आपल्याला देता येते. धन्यवाद.